ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर येथील सामाजिक कार्यकर्ते आकाश उर्फ पप्पू गोडगे यांना एक महिला खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत आहे. सोशल मीडियावरती बदनामी करेल अशा प्रकारच्या धमक्या गोडगे यांना देण्यात येत आहेत. सदर महिलेची चौकशी करून तिच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी असं निवेदन 29 जुलै रोजी देण्यात आलंय. गोडगे आणि संगमनेर शहरामधील ॲडव्होकेट रोहम दलित पॅन्थरचे तालुका अध्यक्ष राजाभाऊ खरात तसेच सोमनाथ भालेराव आदी कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रविंद्र देशमुख यांना हे निवेदन देण्यात आलंय.
आज जे आपण संगमनेर शहर पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे, काय नेमकं काय निवेदनात आहे आणि का आपण निवेदन दिलं आहे?
मी आकाश उर्फ पप्पू अर्जुन गोडगे, मागासवर्गीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना पल्लवीताई भालेराव या इंदिरानगर 1 नंबर गल्लीमध्ये राहतात आणि त्या आमचे मैत्री संबंधामध्ये असणारे राणे तलाठी हे माझ्याकडे आले. त्यांचा काही युक्तिवाद झाला असेल तर माहीत नाही आहे. ते माझ्याकडे आले की ते बोलले, बाबा तुमच्या समाजाची एक ताई आहे जी आमच्या रूममध्ये राहते आणि तिनं मला भरपूर दिवस झाले भाडे दिलेले नाही आहे आणि मला ती आमच्या घरात नको आहे, तर तिला तुम्ही समजून सांगा का जेणेकरून मी आमची ताई आमच्या समाजाची असल्या कारणास्तव मी तिला तिच्या नवऱ्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. नंतर तिची मला धमकी आली की बाबा तू माझ्या नवऱ्याला फोन करून सांगतोय का घर खाली कर, अजून कोणात हिंमत नाही आली, मी कोणाला घाबरत नाही आहे. तर म्हटलं ताई माझा धमकवण्याचा काही संबंध नाही माझा, मी फक्त एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्याला ते राणे साहेब माझ्याकडे आले व त्यांनी मला सांगितले की बाबा तुमच्या समाजाची ताई तिला एक दोन गोष्टी समजून सांगा, म्हणून मी तुमच्या नवऱ्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तिने सांगितले की बाबा तू मला फोन केला आहे, माझ्या नवऱ्याला धमकवलं आहे, मी तुझ्यावर आता गुन्हे दाखल करणार आहे. तुम्ही म्हटलं ताई जे काय असेल न्यायाची भूमिका घेऊन तुम्ही तुम्हाला जे करता येईल ते करा. त्यानंतरचा विषय असा झाला की तलाठी राणी, तिची पत्नी, तिची बहीण व मुलगी हे तिच्या घरी गेले. तिला घर खाली करण्यास सांगितले नाही सांगितले तो त्यांच्यातला विषय राहिला. मी तिथं गेलोही नाही, काही नाही, माझा काही संबंधही नाही. मी फक्त तिच्या नवऱ्याला समजून सांगण्याच्या हेतूने तिला रागात धरून तिने माझ्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल केला व समाजामध्ये माझं नाव बदनाम होईल अशा प्रकारे एक खोटे गुन्हे दाखल करून मला बदनामी करायचा प्रयत्न केला. त्यानंतर माझा कोर्टातून माझा जामीन झाला 15 दिवसानंतर. 15 दिवसानंतर जामीन झाल्यानंतर मी ज्यावेळी मोबाईल चालू केला, मोबाईल चालू केल्यानंतर मला तिने माझ्या सोशल मीडियावर परत मला धमकवणे किंवा माझी इज्जत घालवणे, हा मोबाईल चोर आहे, यांना माझा मोबाईल द्यावा. मी हिचा मोबाईल चोरायला तिच्याकडे गेलोही नाही. माझा आणि तिचा संबंध आहे, माझं तिचं बोलणं पण नाही आहे त्या ताईंशी. बळचच ती म्हणजे एकदम घाणेरड्या भाषेमध्ये तिनं माझी इज्जत घालवण्याचा प्रयत्न केला समाजामध्ये.
मग आज संगमनेर शहर पोलीस स्टेशनला आपण काय म्हटले आहे आणि काय त्यांनी उत्तर दिलं आहे पोलिसांनी?
काहीच नाही, शासनाने ते जे काही सोशल मीडियावर ती बदनामी करत असेल तिला आळा घालून मला न्याय द्यायची भूमिका शासनाने करावी. त्यासाठी आज माझा पूर्ण समाज माझ्या पाठीशी उभा आहे. आमच्या संगमनेरमध्ये सामाजिक काम लेडीज काम करत असताना संध्याताई खरे यांनाही आता या लेडीज हे माझ्यावर विनय भंगाचे प्रकरण झाले, याही सांगू शकते की मी त्या प्रकारचा आरोपी आहे का, मी त्या प्रकारचा आहे का. आणि आज सगळे समाजाचे कार्यकर्ते, समाजाचे नेते आज माझ्यासाठी आले, तर मी त्या प्रकारचा नाही आहे. मी सामाजिक काम करतो, मी चांगलं काम करतो, त्या हेतूने म्हणून सगळे मला साथ देण्यासाठी आलेले आहे. का बाबा माझ्यावर काही घाणेरड्या प्रकारचे ब्लेम करू नये व समाजात माझी इज्जत जाईन असं काही वागू नये, त्यावर त्यांनी बदनामी करू नये व शासनाने मला न्याय मिळवून द्यावा हीच भूमिका ठेवतो.
खऱ्या अर्थाने आम्ही सर्व मागासवर्गीय संघटना आकाश उर्फ पप्पू हा सामाजिक चळवळीमध्ये नेहमी अग्रेसर असतो आणि गोरगरिबांच्या अन्यायाला नेहमी त्यांच्या पाठीमागं उभा राहतो. परंतु आमची एक बहीण आहे पल्लवीताई, त्यांनी काही फेसबुकच्या माध्यमातून त्या आकाशवर जे आरोप केले, मी ते न्यूजच्या माध्यमातून त्या ताईंना विनंती करतो की आपण सर्व एक मागासवर्गीय समाजामधून आपण या ठिकाणी संगमनेर तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आपण चळवळ उभी करतो, पण आपल्या कार्यकर्त्यांवर जर कधी अन्याय होत असेल ते अन्यायाला आपल्या कार्यकर्त्यांवर असं जर 354 किंवा गलिच्छ भाषेत जर बोलणार असेल तर हे चांगलं नाही होत आई. काही गोष्टी त्या आकाशचा जर काही कुठं प्रॉब्लेम असेल, म्हणजे जर त्या गुन्ह्यात जर तो आढळला असेल तर नक्कीच त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. प्रशासन त्याचा गुन्हा नोंदवून घेईल आणि त्याच्यावर कारवाई करील. परंतु फेसबुकच्या माध्यमातून चांगल्या कार्यकर्त्याची प्रतिमा ढासळण्याचा कार्यक्रम जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला या न्यूजच्या माध्यमातून विनंती करतो की असं काही करू नका. सर्व मागासवर्गीय संघटना अनेक तुमच्या अन्यायाच्या विरोधात आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभं राहतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय बुद्ध.
आज संगमनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी आमचे लहान बंधू आकाश पप्पू गोडगे यांनी एक जे निवेदन दिलेलं आहे, तर त्या निवेदनाचा जर आशय बघितला तर त्यांची समाज सोशल मीडियावर झालेली बदनामी आणि त्यांच्यावर झालेला गुन्हा, तर सदर गुन्हा दाखल करणारी व्यक्ती ही आमचीच भगिनी आहे, आमचीच समाज बांधव आहे. तर आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला असं निवेदन दिलं किंवा असा एक पोलिसांना सांगण्यात आलं आमच्या वतीने की दोन्ही व्यक्ती हे आमच्याच समाजाचे आहेत आणि समाजात कुठेतरी तेढ निर्माण होऊ नये, कारण सगळे लोक आपण समाजासाठीच काम करतो आणि पप्पू तसा मुलगा नाही. तर दोघांनाही आम्ही प्रशासनाला सांगितलं की दोघांनाही समोर बसून सदर वाद हा कसा सामोपचाराने मिटेल, कारण दोन्ही काही लांबचे नाही, आमचेच बांधव भगिनी आहेत त्या आणि एकमेकांच्या विरुद्ध पल्लवीताईंनी किंवा पप्पूने पण कुठल्याही बदनामीकारक वृत्त किंवा बदनामीकारक वक्तव्य करू नये आणि हा वाद आम्ही 100% समोपचाराने मिटवण्याचा प्रयत्न करू, एवढीच आम्ही प्रशासनालाही ग्वाही दिली आणि प्रशासनाने त्या प्रकारे आम्हाला ग्वाही दिली की हा वाद कुठेतरी मिटवण्यात यावा, कारण सर्व आपण एकच आहोत, बौद्ध धर्मी आहोत, मागासवर्गीय आहोत.
मग पुढे काय पवित्र आहे? आज आपण निवेदन द्यायला आला आहात, तर मग काय पवित्र आहे आपला?
पोलीस स्टेशनमध्ये बोलून घेणार प्रशासन आणि आम्ही त्या ठिकाणी हा वाद सामोपचाराने मिटवायचा प्रयत्न करणार.
आकाश भाऊ उर्फ पप्पू भाऊ गोडगे आज समाजात सर्वांसोबत काम करतात आणि सामाजिक क्षेत्रात एक त्यांचं चांगलं नाव आहे आणि समाजात किंवा चळवळीला जर बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे, कारण पप्पू भाऊ हे सर्व ठिकाणी काम करतात, कुठल्याही बहिणी सगळ्यांकडे बहिणीच्या नजरेने बघतात आणि ही जी ताई आहे आपली, तिने आपल्याला कुठेतरी ह्या गोष्टी समाजातल्या थांबवल्या पाहिजे, अशी चळवळ बदनाम केली नाही पाहिजे, कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि त्यांना जर बदनाम करत असेल तर पूर्ण समाज आहे त्यांच्यासोबत आणि आम्हाला प्रशासनानेही दिले की आम्ही तुम्हाला सहकार्य करू म्हणून, तर हे कुठेतरी थांबल्या पाहिजे ह्या गोष्टी, हीच आमची विनंती राहील.
फुले शाहू आंबेडकर विचारांना या ठिकाणी अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं आकाश असेल, राजूभाऊ असेल, या संगमनेर तालुक्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतात. जयंतीचा कार्यक्रम असेल किंवा दुसरे कोणते सामाजिक कार्यक्रम असेल त्यामध्ये नेहमी सहभागी असतात. आणि गेली काही मागील वर्षापासून आपण या संगमनेर तालुक्यात शहरात बघत आहोत की नेहमीच मागासवर्गीयाच्या आमच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी टार्गेट केलं जातं आहे. याच्या पाठीमागे मला असं वाटतं की कोणतरी जातीवादी शक्ती यांना सपोर्ट करत आहे, असं मला या ठिकाणी वाटतं. ठिकाणी असं सांगायचं आहे की कोणी माता भगिनींनी तुमचा काही प्रॉब्लेम असेल, आपल्या समाजाचे चार लोक एकत्रित बसून हा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केला पाहिजे. परंतु एखाद्याचं मन दुखेल किंवा त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होईल असे फेसबुकवरती कुठे पोस्ट करू नका, अशी मी या प्रसार माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय लहू.
शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.